नमस्कार मित्रांनो, ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जिल्हा कोर्ट भरती दोन हजार चोवीस याच्यावरती लागोपाठ video बनवत आहोत. आता ही जी एक्झाम होणार आहे ही कृतीदेवमध्ये होणार आहे असं गृहीत धरून आपण या अगोदरही कृतीदेवचे जे काही कोड आहेत त्याच्यावरती मी video बनवलेला आहे. खूप विद्यार्थ्यांकडे माझे जे कोड आहे कृतीदेवचे ते सगळे सगळे ए टू झेड मी पाठवलेले आहेत. पण विद्यार्थ्यांचं असं मत आहे की हे सगळे कोड पाठ करायचे का आणि याच्यातले कोणते कोड येऊ शकतात. तर आजचा video आपला याच्यावरतीच आहे का जे शब्द वारंवार येणारे आपल्याला पॅसेजमध्ये ते शब्द शब्द आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत का त्याच्यासाठी कोणत्या प्रकारचे कोड आहेत. तर मित्रांनो, येणारे जे काही शब्द आहे, काही को अक्षर आहेत जे आपल्याला नॉर्मली कीबोर्डवरती मिळत नाही आणि मग त्याच अक्षरांसाठी आपल्याला कोड वापरावा लागतं. असे काही अक्षर आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये ज्याचे कोड कोणते आहेत. नॉर्मली तुम्ही एवढे जरी कोड पाठ करून ठेवले तरी तुम्हाला कोणताही पॅसेज टाईप करताना जास्त अडचण येणार नाही. एखाद्या दुसऱ्या पॅराग्राफमध्ये याच्या व्यतिरिक्त काही अक्षर येऊ शकतात, पण हे जे अक्षर मी शोधून काढलेले हे कॉमन अक्षर आहेत जे पॅसेजमध्ये येतातच आणि त्यासाठी आपल्याला त्याचा कोड वापरावा लागतो. पहिला आपण बघूया, जसं शब्द आहेत माझ्या, तुझ्या, तर झ हा शब्द जो आहे तो आपल्याला पूर्ण येतो, पण तो जर मला अर्धा टाईप करायचा असेल मग त्यासाठी माझ्याकडे कोड आहे आणि माझ्याकडे कोड काय आहे तर आल्ट बटन प्रेस करून दोनशे चौदा प्रेस करायचा. आता मी आल्ट बटन प्रेस करतो आणि झिरो दोनशे चौदा. सर्वप्रथम आपल्याला इथं फॉन्ट सेट करावा लागेल. मग आल्ट झिरो दोनशे चौदा जर टाईप केलं मी तर ऑटोमॅटिकली माझा अर्धा झ येईल. म्हणजे जसं इथं मी माझ्या शब्द लिहिलेला आहे, तुझ्या शब्द लिहिलेला आहे, अशा प्रकारचा झ अर्धा लिहायचा असेल तर आपल्याला आल्ट झिरो दोनशे चौदा हा कोड वापरावा लागेल. त्याच्यानंतर येऊन, जाऊन, पिऊन असे जे ऊ आहे किंवा ऊस आहे असा जर शब्द जर आपल्याला लिहायचा असेल, आता सिंगल ऊ लिहू शकतो. सिंगल ऊ साठी आपल्याला कॅरेक्टर आहे कीबोर्डवरती, पण जर ऊ लिहायचा असेल तर मग आपल्याला त्यासाठी काय कोड आहे तर आल्ट आल्ट झिरो एकशे सत्त्याण्णव, त्यासाठी तुमचा हा कोड दाबला तर ऊ तयार होणार आहे. आता काही ठिकाणी पॅसेजमध्ये ब्रॅकेट येतात. हा ब्रॅकेट आपल्याला कीबोर्डवरती कुठेही नाही येत. ओपन ब्रॅकेट आणि क्लोज ब्रॅकेट ज्याला आपण कंस बोलतो. जसं आता मी शब्द लिहिलेला आहे कंसामध्ये, तर मग त्याला मला ब्रॅकेट हवं असेल तर त्यासाठी ओपन ब्रॅकेटला मला तुम्हाला इथं आल्ट झिरो एकशे अठ्ठ्याऐंशी हा जर मी कोड दाबला तर माझा ओपन ब्रॅकेट ओपन कंस येतो. आणि जर मला कंस क्लोज करायचा असेल तर मला परत आल्ट झिरो एकशे एकोणनव्वद हा कोड दाबल्यानंतर माझा ब्रॅकेट काय होईल, क्लोज होईल. काही विद्यार्थ्यांनी असं विचारलं होतं की क्वेश्चनसाठी काय सिम्बॉल आहे. दोन प्रकारचे स्लॅश असतात, एक सिम्पल स्लॅश आणि एक एक बॅक स्लॅश. बॅक स्लॅश जर बटन दाबलं तुम्ही तर तुम्हाला क्वेश्चन मार्क येतो, त्यासाठी तुम्हाला कोणताही कोड दाबायची गरज नाही. त्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र शब्द लिहायचा आहे, राष्ट्र लिहायचं आहे किंवा ट्र पाहिजे खाली आपल्याला, तर त्यासाठी आपल्याला कोड दाबावा लागेल आल्ट झिरो एकशे सत्तर, आल्ट झिरो एकशे सत्तर. ऑटोमॅटिकली तो स्ट्र चा खालचा मार्क येणार, जसं महाराष्ट्र आहे, राष्ट्र आहे त्यासाठी. त्यानंतर अजून एक कॉमन शब्द आहे म्हणजे येणाऱ्या, जाणाऱ्या. तो जो र्या आहे हा र्या आपल्याला जर हवा असेल तर आल्ट झिरो दोनशे अठरा याने तो र्या येणार आहे. म्हणजे जर रॅ आपल्याला हवा असेल तर त्यासाठी अल्ट झिरो दोनशे अठरा दाबा. काही विद्यार्थी डॅश दाबतात तर काही विद्यार्थी हा डॅश देतात, तर हा डॅश चुकीचा आहे, हा रॅचा डॅश नाहीये, रॅचा डॅश हा आहे आणि तो काय आहे कोडने येणार आहे. तर जसं ह्या ठिकाणी तुम्ही सेवन दाबला तो अशा प्रकारचा डॅश होतो. हा जाणारा शब्द तयार होऊ शकत नाही, तो डॅश आहे. मग जाणाऱ्यासाठी आपल्याला आल्ट झिरो दोनशे अठरा हेच दाबावं लागेल, त्यावेळेस तो रॅ तयार होईल येणाऱ्या जाणाऱ्या त्यासाठी. त्यानंतर आपल्याला हत्ती लिहायचं आहे, म्हणजे डबल त लिहायचं आहे. पण डबल त कसा आहे, तला त नाही, तो एक त खाली आहे आणि एक लाईन सरळ आहे. डबल त असा पण होऊ शकतो, जसं आता मी हा एक त दिला आणि हा एक त दिला, पण आपल्याला असा त नको आहे, आपल्याला एक लाईन स्ट्रेट हवी आणि दुसरी लाईन खाली हवी. जर अशा प्रकारचा आपल्याला त हवा आहे तर त्यासाठी आपल्याला आल्ट झिरो दोनशे सतरा दाबावं लागेल आणि जर काना दिला तो शब्द तयार होणार. त्याच्यानंतर त्र शब्द आपल्याकडे आहे, प्लसला त्र शब्द आहे, पण मला त्र पूर्ण नको आहे, मला त्र अर्धा हवा आहे. तर त्यासाठी आपल्याला कोड दाबावा लागेल आल्ट झिरो एकशे एकाहत्तर, ज्याने काय होईल अर्धा त्र तयार होईल. त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी कमेंट केली होती का पाश्चिमात्य शब्द कसा लिहायचा. मित्रांनो, पाश्चिमात्य शब्द लिहिताना स्र जो आहे तो अर्धा लिहायचा आहे. स्र जर आपल्याला बघितला पूर्ण येतो, जेला पूर्ण स्र आहे, पण जर तो स्र अर्धा लिहायचा असेल आपल्याला तर त्यासाठी आपल्याला आल्ट बटन दाबून झिरो दोनशे वीस हा कोड टाईप टाईप करावा लागेल. त्यानंतर अर्धा स्र येईल, त्यानंतर तुम्ही त्याला स जोडू शकता, म्हणजे पाश्चिमात्य शब्द तयार होईल. त्याच्यानंतर आपल्याला विठ्ठल शब्द लिहायचा आहे, म्हणजे डबल ठ लिहायचा आहे. तर ठ सिंगल आपल्याला बी वरती आहे, बी वरती आपल्याला ठ आहे, पण आपल्याला परत त्याला ठ जोडायचा आहे. तर आपण जर परत बी दाबला तर अशा प्रकारचा येईल, असा शब्द विठ्ठल होणार नाही. आणि krutidev मध्ये कोणताही शब्द अर्ध करण्यासाठी कोणताही की नाही, जसं I S M मध्ये आहे. मग आपल्याला डबल ठ कसा येईल तर त्यासाठी आपल्याला आल्ट बटन प्रेस करून दोनशे चाळीस टाईप करावं लागेल, ज्याने डबल ठ येईल, म्हणजे विठ्ठल वगैरे शब्द जर लिहायचा असेल. त्यानंतर रफ्तार, जर आपल्याला फ कंप्लीट पाहिजे असेल तर आपण शिफ्ट आणि क्यू दाबलं तर फ कंप्लीट येतो. पण जर आपल्याला अर्धा फ हवा असेल मग त्यासाठी आपल्याला कोडच टाईप करावा लागेल, कारण अर्धा शब्द करण्यासाठी परत krutidev मध्ये कोणत्याही प्रकारची की नाहीये. मग अल्ट झिरो एकशे ब्याऐंशी जर मी दाबला तर अर्धा फ येणार. त्यानंतर हे शब्द आहे खळ्यात, म्हणजेच काय तर ळ आपल्याला अर्धा करायचा आहे, पण अर्धा ळ krutidev मध्ये कुठेही नाहीये. मग या, या ळ ला य जोडायचा आहे. नॉर्मली य असा टाईप होतो, याला य अशा प्रकारचा येतो, पण हा य ल ला जोडणार आहे, मग त्यासाठी आपल्याला कोड दाबावा लागेल, नाही तर काय शब्द तयार होईल, असं होईल ळ य, म्हणजे ख ळ या त असा शब्द तयार होईल. पण तो शब्द काय आहे खळ्यात, मतलब ळ अर्धा आहे, पण ळ अर्धा नसल्यामुळं त्याला य जोडला जातो. त्यासाठी काय करायचं, आल्ट बटन दाबून झिरो दोनशे अकरा दाबलं का य त्याला जोडला जाईल आणि त्याला काना द्यायचा, म्हणजे ळ ला य जोडला जाईल. त्यानंतर जर आपल्याला वाङ्मय लिहायचं असेल तर ड च्या बाजूला अनुस्वार येतो, तो आपल्याला द्यावा लागतो वाङ्मयसाठी. मग त्यासाठी आपल्याला ड तर आपण देऊ शकतो, अनुस्वार दिला तर तो त्याच्या वरती येणार. मग बाजूला जर फुल स्टॉप हवाय किंवा अनुस्वार हवाय तर तो कसा देणार? मग त्यासाठी कोड आहे, आल्ट बटन दाबायचं झिरो एकशे एकोणऐंशी, तर त्यासाठी ऑटोमॅटिकली वाङ्मयचा ड लिहून येईल. त्यानंतर जर आपल्याला भिन्न शब्द लिहायचा आहे तर न डबल न आपण जोडू शकतो. डबल न कसं जोडू शकतो? जर you type केला तर न येतो, जर मी you type केला तर न येतो, जर मी शिफ्ट दाबून you type केला तर अर्धा न येईल आणि परत you type केला तर असा न येईल. पण मला असा न न टाईप करता एका खाली एक न हवाय. मग जर असा शब्द जर मला लिहायचा असेल, पॅसेजमध्ये न असा असेल एक वरती एक खाली, तर त्यासाठी मला आल्ट झिरो दोनशे तेहतीस हाच शब्द टाईप करावा लागेल, जेणेकरून डबल न एका खाली एक येईल. त्यानंतर हृदय जर शब्द मला लिहायचा असेल तर ह हला उकार दिला जातो, हृदय. तर I S M मध्ये आपण त्याचा पाय मोडतो हचा, तर ऑटोमॅटिक त्याला उकार येतो. पण इथं त्यासाठी आपल्याला कोड दाबावा लागणार आहे आल्ट झिरो दोनशे सव्वीस, त्याने हृदयचा रू येणार हृदय. त्यानंतर मक्तेदारी, मक्तेदारी हा शब्द लिहायचा, त लिहायचा, मक्तेदारी, डबल त आणि एक त ची लाईन स्ट्रेट आणि त्याला अर्धा क. मग त्यासाठी आपल्याला कोड आहे झिरो दोनशे अठ्ठावीस, ज्याने मक्तेदारी मधला त लिहू शकतो, रक्त मक्तेदारी. डबल जर क मला पाहिजे असेल, जसं कक्कड, अक्कड, डबल क, तर असाही क लिहू शकतो. हा एका बाजूला क झाला म्हणजे बाजू बाजूला आपल्याला एका खाली एक क हवाय, जसं विठ्ठला सारखं. मग त्यासाठी आपल्याला अल्ट झिरो दोनशे चौवेचाळीस हा कोड टाईप करावा लागेल, जेणेकरून एका खाली एक क येईल. तर मित्रांनो, हे काही कॉमन शब्द आहे जे आपल्याला पॅसेजमध्ये थोडेफार येणार आहेत. याच्या व्यतिरिक्त काही शब्द येऊ शकतील, पण तेवढे कॉमन नसतील का जे वारंवार तुम्हाला येतील. त्याच्यामुळे एवढ्या शब्दाचा जरी तुम्ही कोड पाठ करून ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही. व्हिडिओमध्ये मी सगळे कोड दाखवलेले आहेत आणि ह्या व्हिडिओमध्ये जेवढे कोड सांगितलेले आहेत याच्या व्यतिरिक्त जरी काही कोड तुम्हाला हवे असेल किंवा तुम्हाला असं वाटतं याच्यात काही शब्द राहून गेले ज्याचे कोड आपल्याला हवे होते, तर मित्रांनो तेही तुम्हाला सांगतो हे कोड कुठे बघायचे आणि कसे बघायचे. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये इन्सर्ट टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सिम्बॉल ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि मोर सिम्बॉल वरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला हा सिम्बॉल ऑप्शन दिसेल इथे. इथं तुम्हाला जो फॉन्ट आहे तो krutidev झिरो पंचावन्न हा सेट करा. krutidev झिरो पंचावन्न तुम्ही हा फॉन्ट सेट करा आणि ह्या झिरो पंचावन्न krutidev मध्ये तुम्हाला सगळे कॅरेक्टर इथे दिसतील या सिम्बॉलच्या डायलॉग बॉक्समध्ये आणि each and every one character तुम्ही इथे चेक करा. आता पहिलं तर तुम्हाला जो शब्द अडलाय तो तुम्ही तुमच्या कीबोर्डवरती आहे की नाही आहे तो शोधा. जर तो कीबोर्डवरती असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कोड दाबायची गरज नाही, पण जर तो कीबोर्डवरती नाही मग त्याचा तुम्हाला कोड शोधायचा आहे. जसं तुम्हाला डबल ड हा जर तुम्हाला शब्द शोधायचा आहे, डबल ड डबल ड चा कोड काय आहे, तर इथं तुम्ही डबल ड शब्दाला सिलेक्ट करा आणि इथं तुम्हाला शॉर्टकट की त्याच्या बाजूला तुम्हाला इथे त्याचा कोड दिसतो झिरो दोनशे सात. अशा प्रकारे तुम्हाला जे जे शब्द तुम्हाला अडतील तो शब्द तुम्ही याच्यामध्ये शोधा आणि त्याच्यावरती त्याचा कोड तुम्हाला दिसेल. जसं आता तुम्हाला भद्र शब्द पाहिजे तर भ ला द हा शब्द तुम्हाला इथं हवा आहे, तर बघा त्याचा कोड काय आहे झिरो दोनशे शेहेचाळीस, आल्ट झिरो दोनशे शेहेचाळीस. तिथं प्रत्येक each and every one characters तुम्हाला इथं दिलेले जे तुम्हाला मराठीमध्ये टाईप करताना लागतात आणि त्या प्रत्येक कॅरेक्टरचा कोड इथं तुम्हाला खाली दिसेल. जसं तुम्हाला अर्धा चंद्राचा सुद्धा तुम्हाला कोड हवा असेल, काना आणि अर्धचंद्र, तर डायरेक्ट त्याचाही कोड आहे झिरो आल्ट एकशे तीस टाकलं तर काना आणि वरती अर्धा चंद्र हा येईल. क्रू पाहिजे किंवा क्रमांक लिहायचा आहे तर त्याचाही कोड तुम्हाला इथं आहे. समजा क्रू हा शब्द तर तुम्ही कीबोर्डवरनं टाईप करू शकता, क साठी डी शब्द आहे आणि जर तुम्ही हायफलेशन दाबलं तर त्यासाठी तुम्हाला खालचा रू येतो म्हणजे कृती. तर हे शब्द तुम्हाला कीबोर्डवरती आहे, पण डायरेक्टली जर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्यासाठी पण तुम्हाला कोड दिलेला आहे alt zero one five one म्हणजे एकशे एक्कावन्न जर दाबला तर डायरेक्ट क्रू शब्द तयार होईल. पण लक्षात ठेवा, प्रत्येक शब्द हा कोडने घ्यायचा नाही, जो शब्द कीबोर्डवरती नाही तो शब्द कोडने घ्या. असं नाही का तुम्हाला जो शब्द वाटला, समजा तुम्हाला प्र आहे, प्र तुम्ही कीबोर्डने टाईप करू शकता, त्यासाठी कोड वापरायची गरज नाही. आता इथं प्रला पण आपल्याला कोड दिलेला आहे, टाईप करू शकता. बघा इथं प्र दिलेला आहे आणि हा प्रला पण कीबोर्ड वरती कोड दिलेला आहे झिरो दोनशे एकतीस. पण हा प्र वापरू नका, हा कोड वापरू नका, तुम्ही कीबोर्डने टाईप करा, कारण ज्यावेळेस तुम्हाला कोड वापरायचा आहे त्यावेळेस तुम्हाला खूप की दाबावं लागणार आहे, चार ते पाच, आणि त्याच्यानंतर तुमचा शब्द तयार होईल. त्याच्यापेक्षा तुम्ही पटकन कीबोर्डने तो शब्द टाईप होऊन जाईल. मग कोड कोणते दाबायचे आहे की जे कीबोर्डवरती बटन नाही तेच कोड दाबायचे. उठसूट असं नाही का प्रत्येक शब्दाचा तुम्ही कोड टाईप करत बसला तर ते शक्य होणार नाही, कारण प्रत्येक शब्दाला कोड दिलेला आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा का आता तुम्हाला हा कोड हा टॉपिक तुमच्यासाठी संपलेला असेल. आता असं एकही नाही का सर मला याचा कोड मिळत नाही ना, मी कोड शोधू कुठं किंवा कोड शोधायचा कसा, तर कोड कसा शोधायचा याचं पण तुम्हाला मी उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे कोणत्याच कमेंट बॉक्समध्ये तुमचा असा प्रश्न कधीच नाही आला पाहिजे ह्या video बघितल्यानंतर मला ह्या शब्दाचा कोड मिळत नाही. तर तुमचा तोही टॉपिक आता संपलेला आहे कोड ह्या विषयावरचा. आपण video पूर्ण बघा, विदाऊट video बघितल्याशिवाय कमेंट करू नका आणि याची पीडीएफ मी कोणालाही शेअर करणार नाही, कारण याच्यासाठी मी पूर्ण अर्धा दिवस मेहनत घेऊन हे सगळे कोड तयार केलेले आहे. तुम्हाला जर video आवडला असेल तर लाईक करा आणि नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.